नमस्कार.
नमस्कार नमस्कार. कोण आपण?
ते तुम्ही जाहिरात दिली होती ना?
हा, कुत्रं विकत पाहिजे का?
हो.
हा, बसा बसा. हे बघा,
हं, हं, हं.
हे आहे कुत्रं विकायला.
एकच आहे का?
भरपूर आहेत.
भरपूर आहे ना?
हा, आता झोपलंय ते.
बरं बरं. हां हां.
उठू का त्याला?
नाही नाही, राहू द्या, झोपू द्या झोपू द्या झोपू द्या.
हा, वाटल्यास तुम्ही पाहून घेऊया.
हं. बरं बरं. काय किंमत आहे?
त्याची किंमत आता 10,000 रुपये.
कमी जास्त काही होईल ना?
होऊन जाईल ना. एकदा कुत्रा तुम्हाला पसंत आला ना, वर खाली आपण सरकू ना.
असं असं.
हा
चालेल चालेल. किती जाती त्यांच्यामध्ये?
हा,
जाती किती त्यांच्यामध्ये?
जाती सगळ्या जातीचे कुत्रे आहेत.
हां, नावं तर सांगा मग.
नाही, मग तुम्हाला देशी पाहिजे का विदेशी पाहिजे? म्हणजे इंग्लिश पाहिजे.
विदेशी पाहिजे आपल्याला पाळणार. हां, इंग्लिश पाहिजे, इंग्लिश पाहिजे.
इंग्लिश कुत्रा आवडतं का?
हां, इंग्लिश कुत्रा आवडतं आहे ना?
आहे ना, इंग्लिश पण आहे. हे देशी आहे आणि तिकडं बंगल्यामध्ये इंग्लिश आहे ते.
हां. हं, हं. हो का?
हो.
आणि याची किती किंमत आहे?
याची 10 आहे ना,
याची 10 आणि त्याची?
20,000.
मग याचंच सांगा आपल्याला, देशीच बरंच.
हा,
देशीच बरं आहे आपलं, विदेशीच.
विदेशी का देशी?
देशीच बरं आहे आपलं आपलं.
काही ना, इंग्लिश लय आवडतं म्हणून म्हटलं.
नाही नाही, आपलं हे पैशाच्या बजेटनुसार.
हा का, देशी पाहिजे का?
हां हां.
घेऊन जा, माझं काही नाही.
असं.
याचा अनुभव घ्या बरं का.
हां. बरं बरं.
जर हा कुत्रा आवडला तर मग हा ठेवा, नाहीच आवडला तर मग इंग्लिश.
हां. बरं बरं. मग चेंज पण मग चेंज करून द्याल ना, आणून टाकाल मग तो घेऊन जाईल.
हां हा, तो इंग्लिश घेऊन जा.
मग त्याला किती पैसे द्यावे लागतील अजून मग वरून?
वरून 10 द्यावं लागतील ना.
अहो कमी जास्त करा बा काहीतरी.
हा, वर खाली करू ना आपण.
वर खाली वर खाली करा येणार आहे तुम्ही, ते मला माहिती आहे.
हां, असं काही नाही बा, 10 म्हटलं तर 10च बा, असं तसं काही नाही.
2-1 हजार रुपये घ्या.
याचे का?
मग काय,
तुम्ही पहा ना किती बारीक कुत्रा आहे.
मला आत्ता 2,000 घेऊन जा. मला जर वाटलं ना मग मी तुम्हाला अजून साथ देऊन जाईन.
हां, आवडला तर पहिले आवडतो का नाही ते पाहता का मग?
हां हां
आपलं ठरलंच आहे वर खाली करायचं, तर 2 म्हणजे लईच कमी होईल बा.
हां. अहो
वापरून पहा.
हां, वापरून पाहते ना. बोलतं का नाही ते आपल्यासोबत, भुकतं का नाही ते दुसऱ्या लोकांवर.
हा, या बा, तुम्ही जीव लावला ना, त्याला वेळेवर दूध दिलं, खायला दिलं, तर मग ते तुम्हाला जीव लावणारच आहे, तुम्हाला आवडेलच ते.
हां. बरोबर. हां, ते आहे बा, बरोबर आहे.
हा, तुम्ही घरी घेऊन गेल्या आणि नुसतं बांधून दिलं आणि त्याच्याकडे लक्षच दिलं नाही, मग काय मजा आहे?
हं.
हा ते पण आहे बाबा, बरोबर आहे.
बरोबर आहे का नाही?
बरोबर.
रोजच्या रोज तुम्ही लक्ष घालायला पाहिजे, जवळ घ्यायला पाहिजे, थोडा अंग हात फिरवायला पाहिजे,
तेच ना. नाही तशी माया तर लावू आपण, मग जीव लावू ना आपण तसं, असं थोडी आहे.
माया लावा लागेल. पहिले पहिले तुम्हाला जीव लावा लागेल, मग ते तुम्हाला जीव लावेल.
चालेल चालेल.
हां, मग 2000 म्हणताय का?
हो. हां.
आयला मन होत नाही हो 2000ला.
नाही ते जर मग आमच्याकडं म्हणजे मिक्स झालं ना आमच्यामध्ये, रवळलं पोळलं का मग, हा मग तेच तेच पाहिजे आपल्याला.
हां, अहो तुमच्या अंगावर खेळेल ते, 2 दिवसात अंगावर खेळेल, मांडीवर बसेल ते.
हा ना, हा मग तेच पाहिजे.
हां
मग आता दोन देऊन जाते ते जे आवडलं का मग तुम्हाला मी 7,000 देऊन जाईन.
हां, आणि आवड
9,000त करा काहीतरी कमी जास्त वर खाली.
हां चालतंय ना मग, तसं करा, काय प्रॉब्लेम. चालतंय चालतंय.
चालेल ना?
हो,
बरं फोनपेला टाकू मग 2,000.
फोनपे आपला तोच नंबर आहे.
बरं तुम्ही फोन केला होता तोच ना, जाहिरातला नंबर टाकलेला आहे तोच ना?
हां हां,
बरं बरं.
कुत्रा पाठवून देऊ का मग तुम्ही सोबत नाही आता?
नाही तुम्ही पाठवून द्या ना घरी.
हां
आता कसं काय घेऊन जाणार तुम्ही? तुमचं ते आहे ना गाडी, हां गाडीत पाठवून द्या घरपोच.
हां, गाडीत टाक.
हे बघा आले बरं का, आले.
हो आले.
हां हां.
हां, इंग्लिश नको ना?
नाही हे पहिले आपलं आपलं देशीच, मग विदेशी बघू त्याचंवालं काय, बरोबर ना?
हां हां, कारण बरेच लोकांना इंग्लिशच घेऊन जातात.
हां हा का, त्याचा काय फायदा काहीतरी म्हणजे मला आम्हाला थोडंसं हे द्या.
हां, काय इंग्लिश कुत्रे लय आवडतात लोकांना.
हा का,
हां, इंग्लिशची मजा वेगळी राहते.
असं असं.
हां, देशी तर सगळ्यांनी पाहिलेली आहे, बरोबर आहे का?
हा ते आहे बा. हां हां हां.
इंग्लिश कसा दुसऱ्या देशातला राहतो.
नाही 2,000 रुपये तुम्हाला टाकले आता, ते तुम्ही घरपोच करून द्या.
हां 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 हां
वाटलं वाटलं तर ठेवू, मग तुम्हाला मी परत 7,000 सेंड करून देईल.
हां
आणि नाही वाटलं तर मग ते 2,000 रुपये तुम्हाला राहू द्या, आणि मग मी विदेशी घेऊन जाईल, ते हे घेऊन जायचं रिटर्न आणि ते आणून सोडायचं.
हां हां, अच्छा, म्हणजे हे नाही आवडलं तर इंग्लिश घेऊन जा.
हां विदेशी घेऊन जा आपण, इंग्लिश घेऊन. हां
बरं, हे नाही आवडलं तर इंग्लिश घेऊन जा.
असं
हां, कारण कसं याचा हे घ्या, अनुभव घ्या.
अनुभव घेऊ ना.
हां,
चालेल चालेल
पहिले देशीचा अनुभव घ्या आणि मग इंग्लिशचा अनुभव घ्या.
चालेल चालेल.
हां, वर खाली होऊन जाईल,
हो हो. पण मग आता पाठवलं ते घर लवकर किती वेळात पाठवसाल घरी?
लगेच पाठवतो. तुम्हाला घाई आहे का?
हां आता घरी चालले म्हटलं, मग सोबतच चालले असते घेऊन, असं माझं म्हणणं.
हा, तुम्हाला
हां थोडीशी घाई आहे नाही का?
घाई आहे ना, म्हणजे कुत्र्याची तुम्हाला खूप आपुलकी आहे.
हां हां आपुलकी आहे नाही का? हां
म्हणजे आधी होते का तुमच्याकडं?
हां वारलं ना ते.
मेलं काय?
हां
त्याच्या आईला, त्याच्यामुळे तुम्ही एवढं.
म्हणून थोडंसं हे झालं ते, नाही तर मग.
बरोबर, तात्काळ पाहिजे तुम्हाला.
हां
नाही नाही, मी लगेच पाठवतो, तुम्ही घरी पोहोचायच्या आत मी पाहतो.
लवकर पाठवा तेवढं देशी. हां तेवढी पाठवा म्हणजे कसं.
हां हो, या काय उठवतो पा मी तुम्हाला.
हां उठवा लगेच.
चाल रे, उठ रे.
चल, गिराईक आलं ना भाऊ. 2000त तुला घेतलं, मस्त राहायचं, मजा करायची मॅडम बरोबर, बरं का? चल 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 ए भाऊ, चल चल ना, चल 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 चल, हा. चल चल चल, ठीक.